मराठा आरक्षणावरती निवेदन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे आणि त्यानंतर सर्वच आमदार आता बाहेर आलेले, विरोधकांनी विरोध केलेला आहे. आपल्याबरोबर सत्तेतले आमदार आहेत. सर, विरोधक म्हणतायत का सर, विरोधक म्हणतात का मिळू शकत नाही, हे वेळ काढू पण.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मराठा समाजाचं नेतृत्व करणं, मराठा समाजामध्ये जन्माला आलेले आदरणीय एकनाथ शिंदे साहेब याच्यावरती मराठा समाजांचा विश्वास आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या भाषणामध्ये महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आणि इतर समाजालाही सांगितलेलं आहे की कुठल्याही समाजावरती अन्याय न करता मराठा समाजाचं न्यायाला टिकेल असं आरक्षण देण्याची जिम्मेदारी माझी आहे, असं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. आज पण ठामपणे तेच सांगितलेलं आहे आणि हे सरकार मराठा समाजाला न्याय देणार आणि इतर समाजाच्या पण भावनांचा आदर करणार.
सर, तुम्ही कसं बघता याकडे विरोधक म्हणून?
मला मामांना एकच विचारायचं आहे की न्यायालयात टिकणारं आरक्षण जर हे सरकार देणार असेल, जर इंदिरा जे सर्वोच्च न्यायालयात आरक्षण ज्यावेळेस रद्द केलं त्यावेळेस इंदिरा सहानी केसचा दाखला दिला गेला गेला होता, 50% मर्यादेचा उल्लेख केला गेला होता, त्याबाबत काय करणार हे मामाने सांगावं.
मामा, तुमच्यावर थेट आरोप करतायत ते का काय करतायत? विचारतायत.
हो, काय
विचार सर, विचार.
इंदिरा सहानी केसमध्ये इंदिरा सहानी केसचा दाखला घेऊन 50% आरक्षणाची मर्यादाचा जो उल्लेख केला गेला होता सुप्रीम कोर्टाच्या मराठा आरक्षण रद्द करताना, त्याबाबत आपल्या सरकार काय करणार हे सांगावं तुम्ही फक्त.
महाराष्ट्र शासनाला निर्णय घ्यायचे अधिकार दिलेले आहेत, त्यामुळं
50% मर्यादा वाढवायचे महाराष्ट्राला शासनाला अधिकार आहेत हे मामाने सांगावं. आपण इथंच टाळ्या वाजवून मामा स्वागत करू.
मराठा समाजाला निर्णय द्यायचा, महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घ्यायचे अधिकार हे महाराष्ट्र सरकारला दिलेले आहेत आणि महाराष्ट्र सरकार असणारे आपली ताकद हे केंद्राच्या दरबारी लावून मराठा समाजाला न्याय मिळवून देणार म्हणजे देणार.
काय बोलतोय माझा स्पेसिफिक मामांना विचारणं आहे, मामांना माझं आपण
या लोकांनी टाळ्या वाजण्यासाठी त्या ठिकाणी फेब्रुवारीला उपस्थित राहावे एवढंच सांगू इच्छितो.
नक्की जरांगे पाटलाने नाकारलं.
नक्की नक्कीच नक्की
जरांगे पाटील सर, जरांगे पाटील एक महिना नाकारलेला आहे.
नाही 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 बरोबर आहे, कारण त्यांची 2 वेळा फसवणूक झालेली आहे, त्यांना शब्द देऊन या सरकारनं फसवलेलं आहे, त्यामुळं हे ते नक्कीच नाकारणार.
सर सर जरांगे पाटीलने एक महिना नाकारलेला आहे, मुदतवाढ नाकारले.
आणि महाराष्ट्रातील प्रत्येक मराठा समाजाचा युवक किंवा प्रत्येक व्यक्ती हे आज सरकारचं आहे ते नाकारलेलंच आहे सरकार.
जरांगे पाटीलने सर एक महिना नाकारलेला आहे जो तुम्ही मागितलेला, कसं बघता?
पाटील साहेबांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मराठा समाजाबरोबर इतर समाजाचा पण भावना त्यांच्याबरोबर आहे, त्यामुळं कुठल्याही इतर समाजावरती अन्याय न करता मराठा समाजाचं जे आंदोलन चालू आहे आणि त्या आंदोलनाच्या आणि मराठा समाजाच्या भावना या सर्वांचा आदर करून महाराष्ट्राच्या आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलेलं आहे की कुठल्याही समाजावरती अन्याय न करता मराठा समाजाला हे आरक्षण दिलं जाईल, टिकणारं दिलं जाईल, हे त्यांनी जाहीर केलेलं आहे.
मला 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 एकच विचारायचं आहे मामांना, मला मामांना एकच विचारायचं.
जुनं आरक्षण जे गेलं ते उबाठा गटामुळे गेलं असं
नाही नाही नाही, कोण म्हणतंय जे त्या मंत्रिमंडळ उपसमितीत मराठा आरक्षणाची उपसमिती सदस्य म्हणतात की उद्धव ठाकरे साहेबांमुळे गेलं, मग ते सदस्य काय करत होते हे त्यांनी मराठा समाजाला सांगावं.
सर, जे मागचं आरक्षण गेलं ते उबाठा गटामुळे गेलं असे तुमच्याकडनं सांगण्यात येते.
हे गटातच होते की त्या
हां, तुमचं काय मत आहे?
हे पहा, मी कोणत्या गटामुळे गेलं किंवा कोणत्या पक्षामुळे गेलं याच्याही पेक्षा जे आरक्षण जी समिती आपण गठीत केलेली होती त्या समितीचा अहवाल व्यवस्थित न तपासता डायरेक्ट जो हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टापुढे दाखल केला गेला आणि म्हणून तो नाकारला गेला, तो दुर्लक्षित झाला म्हणून तो रिटर्न आला. या दोघंही गोष्टी तपासून आत्ता जो शिंदे समिती नेमलेली आहे त्या पद्धतीचा अहवाल पूर्णपणे तपासून या दोघंही झालेल्या चुका दुरुस्त करून आता कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाच्या आरक्षणाचा अहवाल हा सुप्रीम कोर्टाकडून रिटर्न येणार नाही याची पूर्णपणे दक्षता आपलं हे शिंदे सरकार घेत आहे आणि ते 100% यशस्वी होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
शिंदे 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 समिती हे कुणबी दाखले शोधण्यासाठी आहे.
त्या सरकारने दिलं.
सर्वोच्च न्यायालयात जे प्रकरण चालू आहे त्यासाठी शिंदे समिती नाही, आदरणीय आप्पांना मला सांगावं असं वाटतं.
अप्पा काय
नाही, हे अत्यंत चुकीचं आहे, असं नाही आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी नेमलेली ही शिंदे समिती आहे. मागच्या काळामध्ये ज्या समितीचा अहवाल गेला यांचं मराठा समाजाचं मागासलेपण जे दाखवायचं होतं ते यांच्याकडून दाखवलं गेलं नाही. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज त्या समितीच्या आलेल्या अहवालाचे दाखले दिले की मराठा समाज कसा मागासलेला आहे याचे पूर्णपणे दाखले आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात मांडले की जे पूर्वीच्या अहवालामध्ये दाखवले गेले नव्हते ते आज ह्या अहवालामध्ये दाखवले. त्याच्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे की आत्ता गेलेला अहवाल हा सुप्रीम कोर्टातून रिटर्न येणार नाही. 100% मराठा समाजाला आरक्षण मिळेल याची मला पूर्णपणे
मला
हे सरकार आरक्षण देऊ शकतं सर? हे सरकार आरक्षण देणार मुख्यमंत्री,
1001% आरक्षण देणार. आता हे जे सांगतायत किंवा यांना हे
तुम्हाला काय वाटतं हे सरकार?
सरकारची भावना, एक मिनिट एक मिनिट, आता माझं बोलले आप्पा, मी तुम्हाला बोल
मी सांगतो, एकच मिनिट, हे जे म्हणताय की 51% जास्त आरक्षण राज्य सरकार देऊ शकेल का, मुख्यमंत्री देऊ शकतील का? बिहारमध्ये नितीश कुमार देऊ शकतात तर महाराष्ट्रात शिंदे सरकार का देऊ शकणार नाही?
दिलं तर चांगलीच गोष्ट आहे.
हे जे आहे हे काय आहे, एकच राज्य नाही, इतर राज्यांमध्ये सुद्धा 51% जास्त टक्क्याने आरक्षण दिलं गेलं आहे.
आता मला एकच म्हणायचं, आता आता आता
पण आपल्याला तसं न करता आज आपलं युतीचं सरकार आहे, वरती केंद्र सरकार देखील युतीचं आहे, पण आम्ही इथूनच पाया भक्कम करूनच मग ते केंद्राकडे जाऊ द्या किंवा सुप्रीम कोर्टाकडे जाऊ द्या, कुठेही गेलं तरी रिटर्न येणार नाही. 1001% मराठा समाजाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचं हे युतीचं सरकार आरक्षण देईल याचा मला ठाम विश्वास आहे.
जे सदस्य मंत्रिमंडळ उपसमितीत मराठा आरक्षणाच्या त्यावेळेस होते ते जर म्हणत असतील की त्यावेळेस योग्य बाजू मांडली गेली नाही, तर मग त्यांनी काय केलं हे त्यांनी स्वतःला विचारावं.
तुम्हाला वाटतं सरकार आरक्षण देऊ शकत नाही?
सरकारनं जर ठरवलं तर देऊ शकतं, पण सरकार मराठा समाजाला फसवतंय.
हे दोन्ही गटाचे आमदार होते, यांनी सांगितलेलं आहे का जे शिंदे गटाचे आमदार त्यांनी सांगितलेलं आहे का नक्कीच नक्कीच हेच सरकार आरक्षण देणार. तर उबाठा गटाचे जे आमदार त्यांचं म्हणणं आहे की हे सरकार वेळ काढूपणा करते आणि हे सरकार देऊ शकत नाही आरक्षण. अशा या दोन्ही गटामध्ये जुंपली आहे हेच पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रकाशसह कपिल राऊत, झी मीडिया, Nagpur.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee 24 Taas.